माझ्या पालघर जिल्ह्यातील माझ्या डहाणू मतदारसंघामध्ये सुकड आंबा शिरसोनपाडा येथील जल जीवन मिशन अंतर्गत जी पाण्याची टाकी बांधण्यात आली,
हे कुठे आहे?
त्या पाण्याच्या टाकीचा स्लॅब खाली कोसळून 17 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता
उपाध्यक्षांना बोलवा.
दोन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला. एक मुलगी गंभीर जखमी झाली. ह्या मुली शाळकरी मुली होत्या. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी सुकाडांबा या ठिकाणी मी जाऊन आलो. अजूनही त्या शाळकरी मुलींचा ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाला अजूनही न्याय मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, हे काम हे निकृष्ट दर्जाचं झालं होतं. त्या कामाची चौकशी करण्याची जबाबदारी ही उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांची होती, परंतु यांच्या हलगर्जीपणामुळे या दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. माझा प्रश्न आहे की आजतागायत या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही, ती कारवाई आपण त्यांच्यावर करणार आहात का? त्यांना आपण निलंबित करणार आहात का? हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या मुलींना ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाला 1.5 लाख रुपये शिक्षण विभागाकडून त्यांना रक्कम दिलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ही आमच्या आदिवासी समाजाची चेष्टा असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे, कारण 1.5 लाख रुपये आपण जीवाची किंमत करू शकतो का? म्हणून माझा प्रश्न या ठिकाणी असा आहे की ज्या मुलींचा मृत्यू झालेला आहे त्या मुलींच्या कुटुंबाला 10 लाख रुपये हे त्यांना दिले पाहिजे, त्यांना भरपाई दिली पाहिजे, त्यांना आर्थिक सहाय्य दिलं पाहिजे. तसंच जी मुली गंभीर जखमी झालेली आहे तिला 5 लाख रुपये ही त्यांना अर्थसहाय्य झालं पाहिजे. आपण देणार आहात का? हा दुसरा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे ज्या कंपनीने, ज्या ठेकेदाराने हे काम घेतलं होतं आणि निकृष्ट दर्जाचं त्यांनी काम केलं, तर यांच्या हलगर्जीपणामुळे या दोन मुलींचा जीव गेलेला आहे, त्या मरण पावलेल्या आहेत, तर यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आपण करणार आहात का? असे माझे 3 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय.